हॉस्पिटलच्या नावाला काळं भासत आहे, पण भविष्य काळामध्ये पतित पावन संघटना संबंधित प्रशासकाला आणि अधिकाऱ्याला काळं फासल्याशिवाय राहणार नाही.
इथून पुढे जर अशा कुठल्याही हॉस्पिटलमध्ये निष्पाप बळी गेले तर संघटना यापेक्षाही उग्र आंदोलन करेल.
काही पैशांच्या अभावी त्या महिलेचा बळी गेलेला आहे. त्या महिलेला दोन जुळ्या मुली झालेल्या आहेत. इथून पुढे त्या मुलींचं करणार काय? हॉस्पिटल प्रशासन त्यांची जबाबदारी घेणार आहे का?
मंगेशकर रुग्णालयामध्ये जी घटना घडली त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आता विविध संघटना आक्रमक झालेल्या आहेत. आणि आता आपण जर पाहिलं तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर जे नावाची पाटी आहे तर त्या पाटीला सुद्धा आता काळं फासण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो इथे काळ्या रंगाचा स्प्रे जो आहे तो या संपूर्ण नावावर मारलेला पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या संघटना आहेत ज्यांच्याकडून या घटनेचा जो आहे तो निषेध व्यक्त केला जातोय आणि अशाच पद्धतीचा निषेध जो आहे तर तो पतीत पावन संघटनेकडून सुद्धा करण्यात आलेला आहे. आपण पतीत पावन इथे जर पाहिलं तर हा काळा स्प्रे जो आहे तो सुद्धा अजून पडलेला पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांच्याकडून निषेध व्यक्त केला जातोय. काय सांगाल, निषेध व्यक्त करत आहात,
काळं फासलं म्हणजे एका निष्पाप महिलेचा बळी गेला असल्यामुळे पतीत पावन संघटनेने हे आंदोलन केलं. इथून पुढे जर अशा कुठल्याही हॉस्पिटलमध्ये निष्पाप बळी गेले तर संघटना यापेक्षाही उग्र आंदोलन करेल. त्या व्यवस्थापनाच्या वर कठोरात कठोर कारवाई केली जावी ही पतित पावनची मागणी आहे.
आंदोलन करताय, काय मागणी आहे? मोठा पोलिसांचा फौजफाटा इकडे पाहायला मिळतोय.
काल ज्या महिलेचा निष्पाप बळी गेलेला आहे, काही पैशांच्या अभावी त्या महिलेचा बळी गेलेला आहे. त्या महिलेला दोन जुळ्या मुली झालेल्या आहेत. इथून पुढे त्या मुलींचं करणार काय? हॉस्पिटल प्रशासन त्यांची जबाबदारी घेणार आहे का?
नक्कीच, तर वेगवेगळे मुद्दे जे आहेत त्यांच्याकडून मांडले जात आहेत. तनिषा भिसे ही जी महिला आहे हिचा तिच्या ती प्रेग्नंट होती आणि तिला या रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र दहा लाख रुपये भरले नसल्यामुळे तिला या दवाखान्यातून दुसऱ्या दवाखान्यात हलवण्यात आलं होतं आणि त्या दरम्यानच तिचा मृत्यू झालेला आहे. एकूणच या घटनेचा आता विविध संघटनांकडून निषेध व्यक्त करताना पाहायला मिळतात. पुन्हा मोना यनपुरे, सिविक मिरर.